वृक्षतोड, प्रदूषण आणि निसर्गावर केलेलं अतिक्रमण याचा परिणाम म्हणून संपूर्ण जगाला वेगवेगळ्या संकटाला सामोरं जावं लागत आहे. जागतिक तापमानवाढ हा त्याचाच गंभीर परिणाम आहे. सध्याच्या उन्हाळ्यातील तापमान पाहता भविष्यात कुठल्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल याचा विचारच न केलेला बरा. अशा परिस्थितीत वृक्षतोड थांबवणं काळाची गरज आहे. त्या दृष्टीनं मिरज तालुक्यातील विजयनगर ग्रामपंचायतीनं वृक्षतोडीबाबत घेतलेला कठोर निर्णय अत्यंत कौतुकास्पद असून त्याचं अनुकरण केवळ सांगली जिल्हा आणि महाराष्ट्रानं नव्हे तर संपूर्ण देशातील गाव आणि शहरांनी करण्याची गरज निर्माण झाली आहे. मिर विजयनगर म्हैसाळ ग्रामपंचायतनं घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. विजयनगर ग्रामपंचायतीनं घेतलेल्या या निर्णयानुसार विजयनगर ग्रामपंचायत परिसरातील घराजवळील अथवा शेतातील कोणतंही झाड तोडल्यास जागा मालकास पाच हजार रुपये दंड, तसेच झाड तोडणाऱ्या व्यक्तीस तीन हजार रुपये दंड व त्याची माहिती देणाऱ्या व्हिडिओ फोटो करून पाठवणाऱ्या व्यक्तीस एक हजार रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. वृक्षतोडीची माहिती देणाऱ्या व्यक्तीचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. वन विभागाच्या अनुषंगानं वन विभागामार्फत पुढील योग्य ती सर्व कायदेशीर कारवाई करण्यात येईल. विजयनगर ग्रामपंचायतीमधील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कोणतंही वृक्ष तोडू नये. तोडायचं असल्यास प्रथम ग्रामपंचायतीशी संपर्क साधून आवश्यक ती मंजुरी घेऊनच तोडावं असं बजावून झाडे लावा झाडे जगवा असं आवाहन विजयनगर ग्रामपंचायतीनं केलेलं आहे.